जिल्हा परिषद शाळांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये जत तालुक्याला सर्वसाधारण विजेतेपद. सन 2023 ते 24 या शैक्षणिक वर्षातील जिल्हा परिषद शाळांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दिनांक 27 व 28 मार्च 2024 रोजी नवकृष्णा व्हॅली पब्लिक स्कूल, कुपवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे मोठ्या उत्साहात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धांमध्ये जत तालुक्यातील खेळाडूंनी जास्तीत जास्त क्रीडा प्रकारात आपल्या कामगिरीची चुणूक दाखवून जिल्ह्यातील सर्वसाधारण विजेतेपद जतकडे खेचून आणले. जानेवारीपासून लांबणीवर पडलेल्या क्रीडा स्पर्धा अखेर 27-28 मार्च 2024 रोजी नवकृष्णा व्हॅली कुपवाड स्कूलच्या मैदानावर मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडल्या. या क्रीडा स्पर्धेचं नियोजन सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी मोहनराव गायकवाड आणि जिल्हा परिषद सांगलीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी हिरिरीने नेटके नियोजन करून 3 दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धा 2 दिवसात पार पाडून दाखवल्या. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन सकाळी 7:30 ते 10:30 व सायंकाळी 4 ते 6:30 या वेळेत विद्यार्थ्यांच्या मनावर आणि शरीरावर कोणतेही दडपण न आणता अगदी आनंदी आणि उत्साही वातावरणात स्पर्धा पार पाडण्यात सांगली जिल्हा परिषदेची टीम यशस्वी झाली आहे. या स्पर्धेत जत तालुक्यातील विद्यार्थ्यांनी जत तालुक्यात पाण्याचा दुष्काळ असला तरी विद्येचा आणि खेळाचा दुष्काळ अजिबात नाही हे गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी दाखवून दिले. गेल्या वर्षी जनरल चॅम्पियनशिपमध्ये जत द्वितीय क्रमांकावर होता, तर चालू वर्षी या क्रीडा स्पर्धामध्ये जत तालुक्याला प्रथम सर्वसाधारण विजेतेपद अर्थात जनरल चॅम्पियनशिप आणि तीही अनेक गुणांच्या फरकाने खेचून आणली. ही वैशिष्ट्यपूर्ण बाब लक्षात घेण्याजोगी आहे. या सर्व खेळाडूंना जत तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी अन्सार शेख यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर पंचायत समितीचे सर्व विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, त्याचबरोबर विविध खेळाडूंना मार्गदर्शन करणारे त्यांचे प्रशिक्षक, कोच या सर्वांच्या सहकार्याने हा विजय खेचून आणला. जिल्हा परिषद सांगलीच्या शाळांमधील क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्याने सर्व तालुक्यातून जिल्हास्तरीय पर्यवेक्षकीय यंत्रणेचं कौतुक करण्यात आले. सर्वांनी स्पर्धाबद्दल समाधान व्यक्त केले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.